वंचित बहुजन आघाडीचे महानगर प्रमुख व देवळाली विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अविनाश शिंदे यांच्या गाडीला रविवारी रात्री 1:45 वाजेच्या सुमारास एका अज्ञात वाहनाने मागून धडक दिल्याने अपघात झाला आहे. त्यात देवळाली विधानसभा निवडणुकीतील वंचितचे उमेदवार अविनाश शिंदे जखमी झाले आहेत. त्यांच्या डोक्याला, छातीला व मानेला मार लागला असून प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. रात्री 1:45 वाजेच्या सुमारास वडनेर गेट करून डॉक्टर अविनाश शिंदे व त्यांचे दोन सहकारी हे देवळाली येथील संपर्क कार्यालयाकडे जात होते. त्या दरम्यान मागून आलेल्या एका वाहनाने त्यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. गाडीच्या मागील भागाची काच फुटून नुकसान झाले आहे. चालकाच्या शेजारी बसलेले शिंदे दुखापत झाली आहे. त्यानंतर त्यांना एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. यामागे घातपात असल्याचा संशय शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर चंचल साबळे यांनी व्यक्त केला आहे. The Hind news, Nashik.